राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत ते तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. सप्टेंबरमध्ये राज्यात जोरदार पावसाचा अंदाज. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. यामुळे काही ठिकाणी पिकांना धोका निर्माण झाला आहे, तर काही भागांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता लवकरच. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. कृषी यांत्रिकीकरण अनुदान, ट्रॅक्टर आणि इतर कृषी अवजारांच्या खरेदीसाठी असलेल्या अनुदानाच्या नवीन टप्प्याची घोषणा झाली आहे. शेतकऱ्यांनी यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठांचे आगमन. लक्ष्मी सोनपावलांनी आली म्हणत शहरात घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठांचं म्हणजेच महालक्ष्मींचे उत्साहात स्वागत करण्यात आले. भाजीपाल्याची विक्रमी विक्री. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर शहरातील पैठण गेट येथील बाजारात एकाच दिवशी सोळा प्रकारच्या तब्बल सत्तर टन भाजीपाल्याची विक्री झाली. रेशन कार्ड दुरुस्तीचे आवाहन. रेशनचे धान्य मिळवण्यासाठी ज्यांच्या रेशन कार्डमध्ये त्रुटी आहे त्यांनी दुरुस्तीसाठी अर्ज करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. पेन्शनवाढीसाठी अनोखे आंदोलन. पेन्शनमध्ये वाढ व्हावी या मागणीसाठी पेन्शनधारकांनी एकशे आठ रुपयांचा अभिषेक घालून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. कोथिंबरीच्या दरात मोठी तफावत. पाचोडमध्ये शेतकऱ्याला कोथिंबरीच्या जुडीसाठी फक्त पन्नास पैसे मिळत आहेत, तर संभाजीनगर शहरात तीच जुडी वीस रुपयांना विकली जात आहे. अंमली पदार्थ विक्री रॅकेटचा पर्दाफाश. मुकुंदवाडी परिसरात चरस विकताना एका महिलेसह पाच जणांना पोलिसांनी अटक केली. लाचखोर हवालदार जाळ्यात. गुन्ह्याचा अहवाल पाठवण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच घेताना एका पोलीस हवालदाराला रंगेहात पकडण्यात आले. भटक्या विमुक्त समाजासाठी स्वतंत्र समिती. भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या दूर करून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी स्वतंत्र कल्याण समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ॲग्रीस्टॅक्सपासून पावणे दोन लाख शेतकरी दूर. केंद्र आणि राज्य सरकारच्या ॲग्रीस्टॅक्सच्या डिजिटल प्रणालीमध्ये जिल्ह्यातील पावणे दोन लाख शेतकऱ्यांची नोंदणी अद्याप झालेली नाही, ज्यामुळे ते योजनांच्या लाभापासून वंचित राहू शकतात. ओबीसी समाजाची संरक्षणाची मागणी. ओबीसी समाजाला ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे संरक्षणासाठी शस्त्र परवानगी देण्याची मागणी सकल ओबीसी समाजाने पत्रकार परिषदेत केली आहे. मराठवाड्यात पिकांचे नुकसान. संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार. रायगड, रत्नागिरी, पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे भात आणि इतर पिकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाची गैरहजेरी. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाने ओढ दिल्याने सोयाबीन आणि कापूस पिके संकटात सापडली आहेत. शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. ई पीक पाहणीची अंतिम मुदत जवळ आली. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची नोंद ई पीक पाहणी ॲपवर करण्याची अंतिम मुदत जवळ आली आहे. नोंदणी न केल्यास शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. पीक विमा योजनेत बदलाचे संकेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांना अधिक प्रभावी भरपाई मिळण्यासाठी नवीन निकष लागू केले जाऊ शकतात.
नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता लवकरच. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. कृषी यांत्रिकीकरण अनुदान, ट्रॅक्टर आणि इतर कृषी अवजारांच्या खरेदीसाठी असलेल्या अनुदानाच्या नवीन टप्प्याची घोषणा झाली आहे. शेतकऱ्यांनी यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सोयाबीनच्या दरात किंचित वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणीमुळे सोयाबीनच्या दरात थोडी वाढ दिसून येत आहे, मात्र शेतकऱ्यांना अजूनही मोठ्या दरवाढीची अपेक्षा आहे. तुरीच्या आयातीचा परिणाम. सरकारने तुरीच्या आयातीला परवानगी दिल्याने देशांतर्गत बाजारात तुरीचे भाव स्थिर आहेत, पण यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. दुधाच्या खरेदी दरात वाढ. काही प्रमुख दूध संघांनी दूध खरेदी दरात प्रति लिटर एक ते दोन रुपयांची वाढ केली आहे, ज्यामुळे पशुपालक शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला आहे. कापसाचे भाव स्थिर. कापसाचे भाव गेल्या आठवड्यापासून स्थिर आहेत. नवीन हंगामातील कापूस बाजारात आल्यावर दरांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. फळबाग लागवड योजना. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीसाठी अर्ज मागवण्यात येत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल. नाशिकमध्ये द्राक्षबागांना फटका. बदलत्या हवामान आणि वाढलेल्या आर्द्रतेमुळे नाशिक जिल्ह्यातील द्राक्षबागांवर रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे, ज्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. ऊसाला पाण्याची गरज. सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यातील ऊस पिकांना पाण्याची नितांत गरज आहे. परतीच्या पावसावर येथील शेतीचे भवितव्य अवलंबून आहे. ऊस तोडणी कामगारांची नोंदणी सुरू झाली. आगामी ऊसगळीत हंगामासाठी ऊस तोडणी कामगारांची नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे कामगारांना सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळेल. रासायनिक खतांचा तुटवडा. काही जिल्ह्यांमध्ये खतांच्या पुरवठ्यात अडचणी येत असल्याने पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. कृषी विभागाने पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले आहे. बनावट बियाणांवरती कारवाई. कृषी विभागाने राज्यभरात बनावट बियाणे आणि खते विकणाऱ्यांवर छापे टाकून कारवाई तीव्र केली आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्यांकडूनच खरेदी करण्याचे आवाहन केले आहे. जनावरांमध्ये लंपी चर्मरोगाचा धोका. पावसाळीच्या दिवसांमध्ये जनावरांमध्ये लंपी चर्मरोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्याने पशुसंवर्धन विभागाने शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी. राज्यातील अनेक शेतकरी संघटनांनी शेतीपंपांसाठी रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी पुन्हा एकदा जोरकसपणे केली आहे. कृषी पर्यटन केंद्रांना चालना. सरकारने ग्रामीण भागात कृषी पर्यटन केंद्रांना प्रोत्साहन देण्याची नवीन योजना जाहीर केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाचा एक नवीन स्रोत मिळेल. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या.